माझं एकच इच्छा आहे बाप्पाकडं की बाप्पा तू जी मी सेवा करते ह्या सगळ्या आजी लोकांची, समाजासाठी जे बी काही कार्य करते त्याच्यासाठी तुझा मला खूप आशीर्वाद पाहिजे आणि तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. तर <laughs> हे खूप मोठा चमत्कार आहे, म्हणजे खरंच बाप्पाला माझ्याकडून काहीतरी करून घ्यायचंय. तर बाप्पाच्या डोक्यावरचं फूल अक्षरशः म्हणजे मी सांगत होते की बाप्पा काहीतरी चांगलं कार्य करून घे माझ्या हातून म्हणून. तर हे फूल बाप्पाचं माझ्या ह्या माझ्या कामाची पावती आहे की बाप्पाच्या डोक्यावरचं फूल खाली पडलं. तर असंच बाप्पा माझ्या हातून चांगलं कार्य घडो हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. आणि खरंच खूप भाग्यवान आहे मी की बाप्पाने आशीर्वाद दिला. म्हणजे का बोलावं असं वाटलं आणि का असं सगळं झालं ही माहिती नाही, फक्त देवालाच माहिती असतं. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल बाप्पाने किती छान, किती मोठा आशीर्वाद दिलेला आहे मला. तर तुम्हाला सगळ्यांना म्हणजे खरंच काय वाटलं बाबा ते मी बोलले आणि त्याच्यावरून आपल्याला बाप्पांचा तो आशीर्वाद मिळाला. म्हणजे फूल खाली पडलं तर त्याला काय म्हणतात आणि कशामुळं ते पडतं, तर ज्या ज्यांना कुणाला असं माहिती असेल की बाबा खरंच हा आशीर्वाद असतो, हे काय असेल, तर नक्की मला कमेंटमध्ये आजच्या दिवशी मला सांगा. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट असेल आणि खरंच मी खूप भाग्यवान आहे की बाप्पा आहेच माता पिताला मानणारा आणि मी माता पितांची सेवा करते, तर त्याचा मला खूप आशीर्वाद आहे. हे मला आज म्हणजे माझ्या आत्म्याला पण कळलं की तू जे करतेस ना ज्योती, ते खूप चांगलं करतेस तू, खरंच खूप छान. स्वतःला आज छान म्हणून घेताना काहीच वाटत नाहीये. आणि कामं चालू आहेत सगळी, पूजा वगैरे झालेली आहे, वैशूचं काहीतरी काम चाललंय. आणि आम्ही हो उकडीचे मोदक करणार आहोत, साधे मोदक करणार आहोत आपल्या आजी लोकांना खाण्यासाठी. आता चहा ठेवायचा आहे, वैशू चहा ठेव. बरेचसे कामं राहिलेले आहेत, साफसफाई निर्मळ हे सगळं झालेलं आहे. थोडीशी केळं खराब निघाली, म्हणजे हे झाली होती, तर ते काढून बाजूला ठेवलेली आहेत. आणि चालू आहेत कामं बरेचसे. आणि हे दुर्वा आणि हे सगळं करून ठेवले. आता सगळ्या आजी लोकांना पण आपण आरतीला वगैरे बोलवू. तर आहे ना, हे जास्वंदीची फुलं आहेत आणि हे फुलं आम्ही आणली होती नाही का, पारिजातका म्हणतात. आणि याला वैशू याला काय म्हणतात ग, ह्या फुलाला?
गोकर्णीचं मला वाटतं.
गोकर्णीचं फुल म्हणतात का?
हा, निळ निळ गोकर्णी.
गोकर्णीचं ना,
ते गाईच्या कानात.
हा, आणि हे भोलेनाथाला खूप प्रिय आणि खूप आवडणारं फुल आहे आणि पारिजातका पण. तर हे सगळे फुलं घेऊन आलोय आणि आपण थोड्याच वेळात सगळ्या आजी लोकांना बोलवून आरती करून घेऊ. आणि वत्सलाजी इकडे, रामकृष्ण हरी वत्सलाजी. चला आता आरती वगैरे करू. हा, मस्तपैकी. बाकीचे लोक पण काय करतायत बघूया. रांगोळ वगैरे काढलेली आहे. खाली कोणीच नाहीये. खाली कोणी आहे का इकडं? नाही. स्वयंपाकाला आज टाइम आहे, अजून नाही स्वयंपाक केलेला. आणि एक गुलाबाचं फुल असं छानपैकी उमललेलं आहे. त्या जास्वंतीला पण कळ्या लागल्यात हा. अजून याला फुलं लागले नाहीयेत, खालची फांदी तोडून टाकली, याला पण फुलं लागतील नाही का. सोनचाफा आहे. तर आपण जाऊया वरती. आणि मोत्या तिथं बसलाय. मोत्या म्हणजे मी खरं सांगते, प्रत्येक आत्म्यात परमेश्वराचा वास असतो. आणि आपणच म्हटलं जातं की बाबा कितीतरी लक्ष जन्म घेऊन मग आपण मनुष्य योनीमध्ये जन्म घेतो. तर हा फक्त जीव कुत्र्याचा म्हणता येईल, पण ह्याला इतकं ज्ञान आहे. गणपती बाप्पा घेऊन आलो आपण, घेऊन आल्याबरोबर त्यांनी रोहनच्या पायाला शिवला, परत गणपती बाप्पाला शिवला आणि आरती झाली, पूजा झाली, पण तो घरात आला नाही, तो बाहेर होता. नाहीतर खूप तो मधी मधी करतो, असं तसं म्हणजे आजी लोकांना हे करतो, पण तो अजिबात आता गणपती आल्यापासून पण तो घरात नाही आलेला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राम राम. काय चाललंय? बसला बरे हो का? काय म्हणताय शुगर?
बरं आहे, बरं आहे.
मोनाजीचा खोकला काय म्हणतोय?
आता गेला एकदम
ओके,
ओके झाला.
सगळं छान आहे, मस्त आहे. सुशीला मावशी काय म्हणते? अक्का काय म्हणते?
काय नाही, आंघोळ्या झाल्या, आंघोळ्या झाल्या, डोके हे
आ मग यायचंय का आरतीला खाली? लक्ष्मी आजीची झाली का आंघोळ?
झाले ना.
छान, मस्त.
छान, मस्त.
मग सुशीला मावशी, रामकृष्ण हरी, राम राम. नाही, सुशीला मावशीची पण खूप छान तब्येत झाली आता. कुमार मॅडम साडी वगैरे घालणार आहे का? मग घाला, जावा जावा जावा, आरतीची तयारी झाली.
जा डोकं नीट करून साडी घाल जा, आरतीला जायचं आपल्याला. आणि आरती करू.
हा, आरती करू पहिलं. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आपण आता सकाळी आरती करणार आहोत. सगळे आजी लोक आंघोळ्या वगैरे स्वच्छ करून आलेले आहेत मस्तपैकी. आणि आता कुंभार मॅडम आपली आरती करणार आहे इकडं. कुंभार मॅडम म्हणूनच नाहीये, सगळेजणच आरती करणार आहेत. रात्री वत्सला आजी म्हणा, छकुली म्हणा, आहे का ना छकुले, आरती केलेली होती. पण कुंभार मॅडम बघा खूप छान अशी साडी वगैरे घालून मस्त अशी तयार झालेली आहे. आणि आता आपण आरती करू बाप्पाची. आणि हे मोदक आम्ही आत्ता बनवलेले आहेत, कारण ही प्रसादासाठी आपल्या घरामध्ये म्हणजे आम्ही गव्हाच्या पिठाचे खोबरं वगैरे घालून बनवलेत. प्रसाद काय द्यायचा तर पेढा पेढा नाही, आपण मोदक पण कधीतरी बनवून दिले पाहिजे म्हणून. लक्ष्मी आजी काय आरती करायची का?
करायची ना.
हा बरं, चला आरती करू आता. हा लवकरच. घ्या घ्या पुढे या, धरा. चला मंगल मावशी आरती घेतली?
हा घेतली मी. हा घ्या तुम्ही.
हा घ्या, हा घ्या, हा धरा धर म्हणून आजी. तिकडं कलावती आजी पुढे सारखा थोडस घेतली धरा.
घेते मी घेतली. हो
घेतो घेतो.
आणि ताई घ्या. हा वैशू घे. हा बसा खाली, खाली बसा.
खाली बसा.
देवाचं लावायचं थोडस.
ती बस इथं होती कुठं?
तर आमच्या कुंभार मॅडमनी खूप छान अशी आरती केलेली आहे.
इकडे खाली पुढे पुढे.
बघू लक्ष्मी आजी वरी बघ, वरी बघ, हातात नाही, वरी बघ, वरी बघ.
मग ते मोदक देते ते.
प्रसाद द्यायचा. हो हो मोदक देणार आहे, देणार आहे, प्रसाद देणार आहे, सगळ्याला प्रसाद देणार. धरा का
ए, आरतीला लावा.
सगळ्याला प्रसाद देणार आहे. प्रसाद सगळ्यालाच खायचा आहे का नाही छकुले?
हा मग सगळेच घे.
हा सगळ्याला प्रसाद देणार आहे मी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हर हर महादेवा, शंभो शंकरा, शंभो शंकरा.
महादेव शंभो शंकरा चला चला जी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आधी आमच्या ह्या आजीला द्या, म्हणे मोदक दिला नाही तुम्हाला म्हणे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुखी ठेवा सगळ्याला गणपती बाप्पा.
सुखी ठेवा सगळ्याला.
हा सुखी ठेवा. आशीर्वाद आशीर्वाद.
आशीर्वाद आशीर्वाद.
गणपती बाप्पा दिला सगळ्याला.
हो.
हा सगळ्यांना दिला.
चला आता गणपती बाप्पाचे दर्शन करा, पाया पडा. गणपती बाप्पा सुखी ठेव गणपती राया.
सुखी ठेवा.
सुखी ठेवा सगळ्यांना.
तर आज संध्याकाळचं पुरणपोळीचं जेवण आहे. एका ताईने आपल्याला दिलं होतं की ताई प्रसादाच्या रूपामध्ये ह्यांना सगळ्याला पुरणपोळीचं जेवण द्या म्हणून. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आपण पुरणपोळीचं जेवण बनवलेलं आहे. सकाळी पण एका दादाने दिलं होतं, तर ते म्हणजे गोड वेगळं होतं, गुलाबजामुन वगैरे होते. आणि संध्याकाळी मग पुरणपोळीचं घातलेलं आहे. आरती वगैरे छान करून झालेली आहे आणि मस्त जेवण करतायत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. काय बाबा मज्जाच आहे मज्जा होय.
मजा आहे. आता दहा दिवस मजा मजा आहे.
अरे बापरे छकुली.
मग आपल्याला भेटतो चांगला देवा गणपती देतो.
गोड गोड.
तर संध्याकाळचा टाइम आणि लवकर जेवतात, पण आज जरा उशिरा दिले जेवायला. म्हणले दुपारी उशिरा जेवलो आई, आणि सकाळी वडापाव पण खाल्ला होता. तर मग थोडंसं म्हटलं उशिरा देते तुम्हाला जेवायला. तर चालू आहे त्यांची जेवणं वगैरे इकडं. आणि माझं जेवण पण लवकरच झालं आज, म्हणजे लवकरच जेवले मी पण. आज कसा अख्खा दिवस कामामध्ये गेला काही कळलंच नाहीये. आणि आता जेवणं करतील, आराम आपलं. पाऊस होता आज दिवसभर, पण पावसाने खाली वरी खाली वरी चालूच होतं सारखं. सगळाच गोंधळ होता आज दिवसभर, आहे का नाही? जिम जिम पाऊस, सगळा राडाच होता सगळं. छान वाटतं का बाप्पा आलेत घरी?
गणपती बसले म्हणून एवढं काम केलेलं पण आ- काय वाटलं शीन नाही आता.
हा ना?
नुसतं आनंद आनंद.
गेल्यावर गणपती गेल्यावर कर म्हणतात.
अरे देवा, आता तर आले तर अजून जायला लय दिवस आहे आपल्याला.
अजून दहा दिवस आहेत.
हा मग नाही करमत मग अजून अजून आता तर आले तर आमच्या लक्ष्मी आजीला आताच ओढ लागली, गेल्यावर करमतील का म्हण.
नाही करमत ना. नाही करमत ना.
हा ना,
हम्म. दोन दिवस तीन दिवस नाही करमत.
नाही करमत. कुमार मॅडम कसं झालंय आमटी फिमटी?
चांगलं झालं, मस्तपैकी झाली व्यवस्थित.
छान. आमच्या म्हणजे आजीला, आमच्या सुंदर आजीला बराचसा खोकला येतोय सारखं.
ए,
तिला काय नाही दिलेलं तळल्यालं, तिला भात पण नाही देत आम्ही.
सगळ्याला उलवली घेऊन टाक ना. मी गोष्ट नाही काय केलं, फक्त दूध दूध नाही,
तू जेवणार नाही का?
नाही, मला पहिलेच म्हणलं.
दूध दूध पापड आणि भूकच नाही ताई मला.
का बर भूक नाही?
हा हा हा
दुपारी जेवली होती ना पोटभर? बरं बरं असू दे. तुला काय तर काय दुसरं खायचंय का काय?
काय नाही खायचं.
दूध नाही, मी द्यायला लावते काय तर तुला.
नाही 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 काय नाही, दूध बीध नको मला.
नको?
हम्म.
तर आज आमची सुंदर आजी संध्या आता जेवत होती चांगलं पण.
त्या खोकल्याने ना जरा पोट टाईट होते ना ताई, खोकून खोकून ना, त्याच्यामुळे भूक नाही राहत मला.
हा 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 नाही तुला औषध पण प्यायला द्यायला सांगते ना रोहित, देते ना वैशू?
ए मावशी,
हा, देतात होता, रोज देतात.
राहू दे मावशी, घेतील कुणी पण घेऊन.
खरंय मावशी, मी काय गोष्ट बिष्ट केलं नाही, काय नाही आज.
हा राहू दे, कुणी पण घेईल. हा बर बर हा हा.
मी फक्त पापड घेतला होता तेवढा.